प्रत्येकाला अननोन नंबरवरून फोन येत असतील, सर मार्केट में वर्क कैसा चल रहा है, हम आपको कॉल्स प्रोवाइड करेंगे, आप परफॉर्मेंस देखिए, अगर अच्छा लगे तो हमारे साथ काम करिए, नाही तर मग धरून बसा. तशा पद्धतीचे कॉल्स येत असतील मॅक्झिमम लोकांना, आम्हाला सुद्धा येतात. तर बँक निफ्टी याच्यामध्ये आणि ऑप्शन ट्रेडिंग याच्याबाबत जास्तीत जास्त चर्चा होत असतात. तर बँक निफ्टी काय आहे? ठीक, तर बँक निफ्टी हा इंडेक्स आहे कशाचा? जे मेन 12 बँक्स आहेत, 12 बँक आहेत, त्या 12 बँकाचा हा इंडेक्स आहे. इन केस त्या 12 बँकेच्या स्टॉकमध्ये जर कमी जास्त उचल झाली तर इकडचे जे बँक निफ्टी आहे तर ते कमी जास्त कमी जास्त होत राहते. ठीक आहे, जर banking सेक्टर लॉसमध्ये असेल तर banking स्टॉक बँक निफ्टी पूर्ण लॉसमध्ये जाईल. सगळं यांच्यावरच डिपेंड आहे खेळ. ठीक आहे, अलीकडेच मागे आता HDFC, Haribhau Dahiwale आणि फालुदा सेंटर बँक, त्याचा रिझल्ट वगैरे बरोबर नाही कळणार, थोडीशी लॉसमध्ये गेली तर पूर्ण बँक निफ्टी पडली होती 1-1.5 हजार पॉईंट. तर अशा पद्धतीच्या घटना घडत असतात. तर बँक निफ्टी रोज 300-400 पॉईंट्स आरामात खालीवर खालीवर होते. तर कमवणारे याच्यामध्ये कमवतात ना गमवणारे याच्यामध्ये गमवतात. ठीक आहे, आपण काय घेतो ते भाऊ कॉल घे 45,500, 45,700, तर ही टोटली ऑप्शन ट्रेडिंग आहे. आपण एका पर्टिक्युलर प्रीमियमवर, ठीक आहे, कॉल किंवा पुट आपण घेत असतो. इन केस जर आपल्या घेतल्याच्या अपोजिट डायरेक्शनमध्ये जर मार्केट गेला तर आपली लागते, प्रत्येकाचीच लागते, मॅक्झिमम 90% लिहून येते डीमॅट अकाउंटवर, पण 99% लोकांची लागते मी असं म्हणेन. ठीक आहे, तर गोष्ट कशी आहे याच्यामध्ये, जर आपण बाय करत आहे, बाय कधी करायचा? वर जात असेल तेव्हा. आणि सेल कधी करायचा? सेल म्हणजे याच्यामध्ये सेलचे दोन प्रकार आहेत, एक ऑप्शन सेलिंग आहे. ठीक आहे, जर खाली जात असेल मार्केट तर काय करावं लागेल? कॉल सेल करावं लागेल. तर ह्या गोष्टी आता बोलण्यामुळे समजत नाही, लाईव्हमध्ये समजून फक्त कन्सेप्ट सांगायला कॉल केला आहे मी, कन्सेप्ट सांगायला <laughs> सॉरी. तर हा मी फक्त कन्सेप्ट क्लिअर करतोय की बँक निफ्टी काय आहे म्हणून. ठीक आहे, तर अशा पद्धतीचेच मजेदार आणि नॉलेजेबल व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.